सुनो सुनो, मैं अभी डेप्यूटी चीफ मिनिस्टर आपके साथ बोल रहा हूँ.
उनको मदद करने का ही काम है सर.
मैं आपको आदेश देता हूँ कि वो रुकवाओ.
आप एक काम कीजिए, आप मुझे मेरे फोन में मतलब डायरेक्ट कॉल कीजिए ना.
एक मिनट, एक मिनट, मैं तेरे ऊपर एक्शन लूंगा. इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
सर, मेरे तो कार्रवाई जो किया है, मुझे कैसे पता है सर?
दे दो नंबर दे दो.
सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होतोय. सोलापूरच्या महिला पोलीस उपअधीक्षक अंजली कृष्णा यांचा हा व्हिडिओ आहे, ज्यात त्या फोनवरून अजित पवारांसोबत बोलताना पाहायला मिळत आहेत. या व्हिडिओत अजित पवार महिला अधिकाऱ्याला अवैध मुरुमचे उत्खननाविरोधातील कारवाई थांबवण्याचे आदेश देताना पाहायला मिळत आहेत. मात्र अंजली कृष्णा यांनी माझ्या फोनवर फोन करा असं स्पष्टपणे सांगितलं. अंजली कृष्णा त्यांच्या या ठोस भूमिकेची सोशल मीडियावरती चर्चा होते, त्यांचं कौतुक केलं जातंय आणि आता चर्चा होते की अजितदादांसारख्या रोखठोक नेत्याला भिडणाऱ्या अंजली कृष्णा नेमक्या कोण आहेत, तेच पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आता सुरुवातीला IPS Anjali Krishna नेमक्या कोण आहेत ते पाहूयात. अंजली कृष्णा यांचं पूर्ण नाव अंजली कृष्णा VS. वडील बिजू यांचा कपड्यांचा छोटासा व्यवसाय आहे, तर आई सीना या कोर्टामध्ये टायपिस्ट म्हणून काम करतात. अंजली कृष्णा या IPS अधिकारी आहेत. 2023 मध्ये UPSCची एअर 355 रँक मिळवत त्या परीक्षा उत्तीर्ण झाल्या. करिअरच्या सुरुवातीला त्रिवेंद्रममध्ये पोलीस अधीक्षक म्हणून त्यांनी जबाबदारी सांभाळली. आता त्या महाराष्ट्रात सोलापूर ग्रामीण पोलिसांमध्ये कार्यरत आहेत. पंढरपूरमध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणूनही त्यांनी काम पाहिलंय. अंजली कृष्णा या अतिशय कडक आणि शिस्तीच्या अधिकारी म्हणून ओळखल्या जातात. करमाळ्यात अवैध व्यवसायांविरोधात कारवाईचा धडाका त्यांनी लावला होता. 2 दिवसांपूर्वीच अवैध मुरुम उपसा सुरू असताना म्हाडा तालुक्यातील कुर्डू येथे कारवाई केली होती. याच कारवाई संदर्भात अजित पवारांनी बोलताना व्हिडिओ व्हायरल झाला. त्याचं झालं असं की म्हाडा तालुक्यातील कुर्डू गावात अवैध उत्खननाची तक्रार मिळाली होती. तेव्हा तहसीलदार आणि तलाठी कारवाई करण्यासाठी गेले, पण काही लोक लाठ्या आणि काठ्या घेऊन आले आणि त्या अधिकाऱ्यांना दमदाटी केली. यानंतर करमाळा पोलीस उपअधीक्षक अंजली कृष्णा या आपल्या टीमसह त्या ठिकाणी दाखल झाल्या. त्यांच्याकडून कारवाई केली जात होती. त्यामुळे अवैधपणे उत्खनन करणारे आक्रमक झाले. यातलाच एक राष्ट्रवादीचा कार्यकर्ता होता. त्यानं आपल्या पॉलिटिकल ओळखीचा फायदा करून घेत थेट अजित पवारांना फोन केला. तसेच ही कारवाई थांबवण्याची विनंती केली होती. अजित पवारांना फोन केल्यानंतर कार्यकर्त्यांना अंजली कृष्णा यांना फोन दिला. त्यानंतर अजित पवारांनी अंजली कृष्णा यांना कारवाई थांबवण्याचे आदेश दिले. पण अंजली कृष्णा यांनी हीच बाब आपण आपल्या फोनवरून कॉल करून सांगितलं तर बरं होईल असं म्हटलं. यावर अजित पवार चांगलेच संतापले. त्यांनी आपण उपमुख्यमंत्री असल्याचं पुन्हा सांगितलं. मात्र कृष्णा आपल्या भूमिकेवरती ठाम राहिल्या. त्यावर अजित पवारांनी तुमच्यावरती कारवाई करू अशी धमकी देखील दिली. त्यामुळे त्या व्हिडिओमुळे गोत्यात सापडलेले अजित पवार काय उत्तर देतात हे पाहावं लागेल. तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.